दोन हजार एक साली एक पिक्चर आला होता, चोरी चोरी चुपके चुपके. हिरोईन प्रीती झिंटा आणि राणी मुखर्जी आणि हिरो सलमान खान. हा पिक्चर बॉक्स ऑफिसवर चालला, पण पडद्यामागं बरंच काही घडून गेलं. या पिक्चरमध्ये अंडरवर्ल्डनं पैसे गुंतवल्याचे आरोप झाले, जे सिद्धही झाले. प्रीती झिंटाला धमक्या आल्या, संजय दत्त मध्ये पडला, अगदी दाऊद, छोटा शकील अशी नावं चर्चेत आली. पिक्चरशी रिलेटेड डायरेक्टर पासून अभिनेत्यांपर्यंत अनेकांना त्रास झाला. अपवाद होता तो सलमान खानचा. अंडरवर्ल्डकडून धमकी मिळाल्याच्या बातम्यांमध्येही अनेक हिरो लोकांची नावं चर्चेत आली, पण यालाही अपवाद ठरत आला सलमान खान. याची कारणं काय, याच्या खोलात जाणं हा आपला विषय नाही. आपला विषय सुरू होतो रविवारी पहाटे घडलेल्या घटनेपासून. त्याचं मूळ सापडतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासूनच्या इतिहासात. रविवारी चौदा एप्रिलला पहाटे सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमधल्या घरावर गोळीबार झाला. एक गोळी घराच्या भिंतीवर लागली तर एक गोळी घरात घुसली. यात कुणाला दुखापत झाली नाही, पण सुरक्षा भेदून थेट सलमानच्या घरावर हल्ला झाल्यानं सगळी सिस्टीम हादरली. मग या हल्ल्याची जबाबदारी घेण्यात आली अनमोल बिष्णोईकडून. नेहमीच्या पॅटर्नमध्ये फेसबुकवर पोस्ट टाकून या हल्ल्यामागं आम्हीच असल्याचा दावा करण्यात आला आणि पुन्हा एकदा चर्चेत आली बिष्णोई गँग. सलमानला धमकी देणारी, त्याच्यावर हल्ल्याचा प्लॅन करणारी आणि आता थेट हल्ला करणारी लॉरेन्स बिष्णोई गँग. थेट सलमानला नडण्यापर्यंत बिष्णोई गँगची ताकद वाढली कशी? त्यांचा सलमानवर राग असण्याचं कारण नेमकं काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. सगळ्यात आधी बघू सलमान खानच्या घरावर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे कोणी? तर अनमोल बिष्णोईच्या नावानं असलेल्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट टाकण्यात आली, ज्यावर लिहिलं, सलमान खान हमने ये तुम्हें ट्रेलर दिखाने के लिए किया है ताकि तुम समझ जाओ हमारी ताकत को और मत परखो. ये पहली और आखिरी वार्निंग है, इसके बाद गोलियां खाली घर पे नहीं चलेगी. ज्यादा बोलने की हमको आदत नहीं है. Lawrence Bishnoi group, Goldie Brar group, Kala Jathedi group, Rohit Godara group. या पोस्टमध्ये दाऊद आणि छोटा शकील यांचाही उल्लेख करण्यात आलाय आणि सलमानला थेट धमकी देण्यात आली. पण या लॉरेन्स बिष्णोई गँगनं सलमान खानला धमकी देण्याची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. याआधी एक धमकी देण्यात आली होती जेलमधून दिलेल्या इंटरव्ह्यूमधून स्वतः लॉरेन्स बिष्णोईनं. मागची दहा वर्ष जेलमध्ये असलेल्या बिष्णोईनं मार्च दोन हजार तेवीस मध्ये एका वृत्तवाहिनीला जेलमधून मुलाखत दिली होती. त्यात त्यानं सलमानला दिलेल्या धमकीचा पुनरुच्चार केला होता. बिष्णोई म्हणाला होता, आमच्या बिष्णोई समाजात आम्ही झाडं कापायचीही परवानगी देत नाही, पण सलमाननं आमच्याच गावात येऊन शिकार केली. त्यानं याबद्दल आमच्या मंदिरात येऊन माफी मागावी. जर आमच्या समाजानं त्याला माफ केलं नाही तर आम्ही कोर्ट आणि पोलिसांवर अवलंबून राहणार नाही, तर आमच्या पद्धतीनं ठोस उत्तर देऊ, सलमानचा अहंकार मोडू.
बरं, हे सगळं बोलताना त्यानं सिद्धू मुसेवालाच्या हत्येची जबाबदारी घेतली. आपलं पाचशे शूटर्सचं नेटवर्क सगळ्या भारतात पसरले. जेलमध्ये बसून आपण कॅनडामधली सूत्र हलवतो, आपण देशभक्त आहोत, अशा अनेक वल्गना केल्या. जेलमध्ये मोबाईल मिळणं हे आपल्यासाठी किरकोळ असल्याचंही सांगितलं. पण या लॉरेन्स बिष्णोईकडे एवढी ताकद आली तरी कशी? तर याचं उत्तर सापडतं त्याच्या गँगस्टर बनण्यात. त्याचे वडील माजी पोलीस अधिकारी, त्यामुळे घरची परिस्थिती चांगली. लॉरेन्स शिक्षणासाठी चंदीगडच्या कॉलेजमध्ये आला. तिथे विद्यार्थी राजकारणात सहभागी झाला आणि याच वेळी त्याची गोल्डी ब्रार आणि इतर गँगस्टर्सशी ओळख झाली. दोन हजार दहा आणि दोन हजार बारा पासून त्याचं नाव खंडणी, खुनाचा प्रयत्न अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये समोर येऊ लागलं. पण तो स्वतः कधीच कुठल्या खुनात थेट सहभागी होत नव्हता. तो प्लॅनिंग करायचा, गुन्ह्यात सहभागी असलेल्यांना कायदेशीर आणि लपण्यासाठीची मदत करायचा. पण याच जोरावर त्यानं पंजाबच्या विद्यार्थी राजकारणात आपलं वर्चस्व निर्माण केलं. पुढं दोन हजार तेरामध्ये त्याच्यावर कॉलेज इलेक्शन जिंकलेल्या उमेदवाराची आणि लुधियानाच्या स्थानिक राजकारणातल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराची हत्या केल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि त्याला अटक झाली. इथंच त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट आला. लॉरेन्स बिष्णोईनं स्वतःला मोठं केलं ते जेलमध्ये झालेल्या ओळखींचा फायदा घेऊन. जेलमध्ये त्यानं बऱ्याच गँगस्टर्सशी ओळख करून घेतली. त्यांना वकील पुरवणं, इतर मदत करणं यातून त्यानं विश्वास कमवला. लॉरेन्सला एक गोष्ट समजली होती, ती म्हणजे पंजाबमध्ये त्याच्या विरोधी गँग्सची ताकदही भरपूर आहे. त्यामुळं फक्त पंजाबमध्ये मोठं होऊन चालणार नाही, तर आजूबाजूच्या राज्यांमध्येही ताकद वाढवली पाहिजे. यासाठी त्यानं इतर राज्यांमधल्या लोकल गँगस्टर्सशी दोस्ती केली. दिल्लीत जितेंदर गोगीसोबत, हरियाणात काला जठेडीसोबत, राजस्थानमध्ये आनंदपालच्या गँग मेंबर्ससोबत लॉरेन्सनं हातमिळवणी केली. साहजिकच त्याची गँग स्ट्रॉंग बनली आणि स्वतः जेलमध्ये असूनही बदला घेणं, खंडणी वसूल करणं आणि प्रतिस्पर्धी गँगवर वचक ठेवणं लॉरेन्सला सहज शक्य झालं. जेलमधून बाहेर असताना त्यानं दारूच्या अड्ड्यांमध्ये पैसे गुंतवले, हत्यारांच्या व्यवहारात उडी घेतली. पंजाबमध्ये होणाऱ्या कबड्डी मॅचेस पासून पंजाबी म्युझिक इंडस्ट्रीपर्यंत सगळीकडं त्यानं होल्ड बसवला. लॉरेन्सचं नेटवर्क किती तगडं आहे हे सांगायचं झालं तर सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणात त्यानं पुण्यातले शूटर्स राजस्थानमधून पंजाबमध्ये नेले होते. वर आम्ही पैसे घेऊन कधी गुन्हे केले नाही आणि करणारही नाही असं म्हणत आम्ही गुन्हा करत नाही, तर फक्त आमच्या भावांसोबत जे काही झालं त्याला रिॲक्शन देतो. समोरचा माणूस कुणीही असो, कुठल्याही लेवलचा असो, आम्ही शूर माणसं आहोत, कुणालाच घाबरत नाही. आम्ही कायदा आणि पोलीस यांच्यावर अवलंबून नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं उत्तर देऊ शकतो. या विधानातून समांतर सिस्टीम बनायची महत्वाकांक्षाही बोलून दाखवली. भारतातलं नेटवर्क ही जशी लॉरेन्सची ताकद बनली, तसंच त्याला कॅनडामधून मिळणारी मदतही. तो जेलमध्ये असल्यापासून त्याच्या गँगचं सगळं कामकाज गोल्डी ब्रार बघतो. हा गोल्डी ब्रार असतोय कॅनडामध्ये. कॅनडामध्ये पंजाबी गँगस्टर्सची ताकद किती आहे हे सांगायचं झालं तर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये तिथल्या सरकारनं जाहीर केलेल्या मोस्ट वॉन्टेड गँगस्टर्सच्या लिस्टमध्ये अकरापैकी नऊ नावं पंजाबी गँगस्टर्सची होती. गोल्डी ब्रारनंच मुसेवालाच्या हत्येची जबाबदारी घेतली होती. या हत्येसाठी शूटर्सला हत्यारं पुरवण्यासाठी त्यांना आपले भारतातले कॉन्टॅक्ट वापरले होते. गोल्डीच्या भारतातल्या नेटवर्कमुळेच लॉरेन्सला मागची दहा वर्ष जेलमध्ये असूनही गँग चालवता येते. कॅनडामध्ये होत असलेल्या गँगवॉरच्या मुळाशी याच बिष्णोई आणि ब्रार टोळ्या आहेत. लॉरेन्स बिष्णोईची ताकद वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे बिष्णोई समाजाचा पाठिंबा. पंजाबमध्ये बिष्णोई समाजाची फारशी लोकसंख्या नाहीये, मात्र राजस्थानमध्ये बिष्णोई समाज बहुसंख्येनं आहे. झाडांच्या आणि प्राण्यांच्या रक्षणासाठी बिष्णोई समाजानं पर ब्रिटिश काळापासून आंदोलनं केली आहेत. हरिण, काळवीट यांना त्यांच्या धार्मिक संस्कृतीत महत्त्वाचं स्थान आहे. याच बिष्णोई समाजातून लॉरेन्सही पुढे आलाय आणि इथंच ठिणगी पडली ती सलमान खान विरुद्ध लॉरेन्स बिष्णोई या वादाची. सलमान खान बिष्णोई गँगच्या रडारवर का आहे? तर याचं पहिलं आणि मुख्य कारण म्हणजे सलमाननं केलेली काळविटांची शिकार. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सलमान आणि आणखी काही हिरो हिरोईननं हम साथ साथ हेच्या शूटिंगवेळी राजस्थानच्या जंगलात व्हिजिट केली, पण ही व्हिजिट होती शिकारीसाठी. या बॉलिवूडच्या स्टार्सनं काही काळविटांची शिकार केली. हे सगळं झालं राजस्थानमध्ये बिष्णोई समाजाची मोठी संख्या असलेल्या भागात. हा बिष्णोई समाज हरिण आणि काळवीट यांना देवासमान मानतो. बिष्णोई समाजातल्या स्त्रिया या प्राण्यांना पोटच्या मुलांप्रमाणे जपतात, वाढवतात. साहजिकच त्यांच्या भावना या प्राण्यांशी जोडल्या गेलेल्या आहेत. जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा बिष्णोई समाजातून मोठा रोष व्यक्त झाला. आता हे सगळं घडलं तेव्हा लॉरेन्स बिष्णोई चार पाच वर्षांचा होता, पण त्याच्या डोक्यात ही गोष्ट राहिली जिनं उचल खाल्ली लॉरेन्स बिष्णोई गँगस्टर झाल्यावर. त्याने जेलमध्ये असताना सलमानला मारण्यासाठी शूटर्स पाठवले, पण त्यांना कामगिरी पार पाडता आली नाही. मग त्यानं थेट नॅशनल टीव्हीवरच सलमानला धमकी दिली आणि आता सलमानवर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी त्याच्याच गँगनं, त्याच्याच भावानं घेतली. लॉरेन्सची सलमाननं बिष्णोई समाजाची माफी मागितली नाही तर आमच्या पद्धतीनं त्याचा अहंकार मोडू, ही धमकी पुन्हा एकदा चर्चेत आली. पण सलमानला रडारवर घेण्याचं दुसरं कारण म्हणजे यामुळं होणारी नावाची चर्चा आणि वाढणारी ताकद. मुळशी पॅटर्न पिक्चरमध्ये एक डायलॉग होता, मारायचं तर टॉपच्याला मारायचं. बिष्णोई गँगनं हा विषय टार्गेट ठरवताना वापरला. बिष्णोई गँग देशात वेगवेगळ्या राज्यात ऍक्टिव्ह असली तरी ही ताकद लाईमलाईट मिळवून देणारी नाही. किरकोळ गुन्हे करून किंवा एखादी हत्या करून ते काही दिवस चर्चेत राहतात आणि लोक विसरूनही जातात. दहशत वाढवण्यासाठी जे वलय लागतं, डेअरिंग असल्याचं चित्र उभं करावं लागतं, ते मिळवायला यांचं टार्गेट ठरतं सलमान खान. त्यामुळेच सलमानला धमक्या देऊन आपल्या गँगचा इन्फ्लुएन्स काय आहे, आपल्यात किती डेअरिंग आहे हे भासवणं बिष्णोई गँग करत राहते आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये घडलेल्या शिकारीचे पडसाद दिसत राहतात.
सिद्धू मुसेवाल्याच्या हत्येनंतर, लॉरेन्सच्या इंटरव्ह्यू नंतर आणि तगडी सुरक्षा यंत्रणा भेदून सलमानच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतरही. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.